मंडळी नमस्कार. आज आपण अष्टविनायकाचं दर्शन घेऊया. ashtavinayak तीर्थयात्रेची सुरुवात मोरगाव पुणे येथील श्री मयुरेश्वराच्या दर्शनाने होते. सिद्धटेक अहमदनगर येथील श्री सिद्धिविनायक मंदिर एकमेव असे ashtavinayak मंदिर जिथे देवतेची सोंड उजवीकडे आहे. पाली रायगड येथील श्री बल्लाळेश्वर एकमेव गणपती ज्याला भक्ताच्या नावावरून ओळखले जाते. भक्त बल्लाळ यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणपती येथे प्रकटले. महाड रायगड येथील श्री वरदविनायक हे स्वयंभू स्थान असून त्याला मठ असेही म्हणतात. सर्व चिंतेपासून मुक्त करणारा थेऊर पुणे येथील श्री चिंतामणी. चिंतामणी गणपतीने देवराज इंद्रदेवाला कपिल ऋषींच्या शापातून मुक्ती दिली होती. लेण्यांच्या डोंगरात वसलेले एकमेव गणपती मंदिर लेण्याद्री पुणे येथील श्री गिरिजात्मज. विघ्नांचा नाश करणारा ओझर पुणे येथील श्री विघ्नेश्वर. इथे गणेशाची स्वयंभू मूर्ती आहे. आणि अष्टविनायकाचं शेवटचं स्वरूप आहे विशाल स्वरूपातील रांजणगाव पुणे येथील श्री महागणपती. शिवाने त्रिपुरासुराचा वध करण्यापूर्वी या गणपतीची पूजा केली होती. हे जे ashtavinayak तुम्ही पाहिलेत हे हाताने संपूर्णतः साकारलेले आहेत आणि ते पडद्यावरती मी केलेलं आहे. हे वर्क bambooblinds किंवा बांबू कर्टन्स आपण म्हणतो तर त्या त्याची ही बॉर्डर आहे. बांबूचे पडदे जे मी जे मी मागच्या भागामध्ये मेन्शन केलं होतं तर असे दिसतात हे बांबूचे पडदे. आणि ॲक्च्युअलमध्ये तीन लागणार होते मला या खिडकीला डेकोरेट करायला, पण मला मार्केटमध्ये दोनच मिळाले आणि जो एक जो कमी पडला त्यामुळे ह्या आर्टवर्कचा जन्म झाला खरं तर. आणि हे मधली जी बॉर्डर आहे ती अशा प्रकारे तयार झाली. अजूनही मला आर्टवर्क करण्याचा स्कोप आहे कारण दोन्ही बाजूला जागा बाकी आहे. मी तुम्हाला दाखवते दोन्ही बाजूला बघा, इथे सुद्धा एक बॉर्डर करू शकते, अजून त्या बाजूला सुद्धा इतकीच जागा बाकी आहे. त्यामुळे आणखीन एक आर्टवर्क मी नक्की करीन आणि ते सुद्धा शेअर करीन. तर कसं वाटलं तुम्हाला हे आर्टवर्क ते नक्की सांगा. ashtavinayak darshan कसं वाटलं तेही सांगा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.